अनेकांना पान खाण्याची सवय असते, मात्र तुम्ही खात असलेल्या पानमधली सुपारी तुम्ही कधी तपासून पाहता का? कारण Nagpur आत पोलिसांनी केलेल्या कारवाईत चक्क सडलेली सुपारी जप्त केली आहे. विशेष म्हणजे ही सुपारी पान आणि गुटखा तयार करण्यासाठी वापरली जात असल्याचं समोर आलंय. Nagpur च्या यशोधरानगर आणि कामठी पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत 1500 किलो विक्रीला आणलेली सडलेली सुपारी जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आलाय. Nagpur आत चक्क सडलेली सुपारी विक्रीसाठी येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत कारवाई केली. यावेळी पोलिसांच्या पथकाला तब्बल 1500 किलो सडलेली सुपारी मिळून आली. त्यामुळे याची माहिती अन्न व औषध प्रशासनाला देण्यात आली असून सुपारीचे नमुने चाचणीसाठी पाठवण्यात आले आहे. या कारवाईनंतर खळबळ उडाली. राजीव पुलिया येथे अनुसया नगरजवळ असलेल्या विनस ट्रेडर्सवर ही कारवाई करण्यात आली आहे, ज्यात सडलेली सुपारी जप्त करण्यात आली. ही सुपारी विक्रीसाठी पाठवली जात होती. लाखो पान दुकाने आणि शेकडो गुटखा कंपन्यांच्या माध्यमातून सडलेली सुपारी सर्वसामान्यांना खायला दिली जात आहे. त्यामुळे कॅन्सरची मोठी वाढ झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर आणखी काही गोष्टींचा खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Times Today 18 news, Nagpur.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.